आपल्या परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक, खेळाविषयक बातम्या, सर्वसामान्य जनतेचा परखड आवाज जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हिंगणे, तालुका खटाव या गावच्या विकासासाठी विकास निकम-पाटील नेहमीच राबतोय. त्याचा वाढदिवस हा गावातील मित्रमंडळींनी तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी एकत्र येऊन दिमाखात जानुबाई मंदिरासमोर केला साजरा. विकास निकम-पाटील हे नोकरीच्या निमित्ताने मुंबई येथे गेले आणि अल्पावधीतच आपल्या कलागुणाच्या कौशल्यावर जोरदार नोकरी करत निकम टूर्स अँड ट्रॅव्हल्स या नावाने व्यवसाय केला. हे करत असताना त्यांनी गावातील मित्रमंडळींना एकत्र करून त्यांचा ग्रुप बनवला व ग्रुपच्या माध्यमातून माळावरही त्यांनी शेतीच्या माध्यमातून नंदनवन केले. एकंदरच त्यांनी समाजामध्ये बदलाची क्रांती केली. तरुण युवकांना उद्योगधंद्याच्या माध्यमातून त्यांचा संसार उभा केला. यामुळेच गावातील नागरिकांना विकास निकम-पाटील हा आपला माणूस म्हणू लागले आहेत. विकास पाटील यांनी अल्पावधीतच गावातच आपल्या कलागुणाची ओळख करून दिल्याने राजकारणी लोकही त्यांच्याशी सल्लामसलत करताना दिसून येत आहेत. वाढदिवसाचं उद्दिष्ट गाठून ते म्हणाले की गावामध्ये विकास करून विकासाच्या दृष्टिकोनातून गावाला पुढे.
विकास निकम यांना दीर्घायुष्य लाभो अशी सर्व आमचे गा पारायण मंडळ, सर्व गावातील ग्रामस्थ, बाहेरगावून आले सर्व भावी भक्त यांच्यातर्फे त्यांना दीर्घायुष्य लाभो ही जानुबाईचरणी प्रार्थना करतो व सर्व अ, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी विकास निकम यांच्या वाढदिवसानिमित्त हा आपण सर्वांच्या सहकार्याने केलेला उपक्रम फारच स्तुत्य आहे. अशाच प्रकारे भविष्यात विकास निकम यांनी गावाची एकजूट करून आम्हा सर्वांना सहकार्य करावं अशी मी त्यांना हिंगणे ग्रामपंचायत सोसायटी यांच्यामार्फत शुभेच्छा देतो व त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भावी.
जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी श्री जे के काळे, हिंगणे, तालुका खटाव.